राम राम भाई सारांना, आज के नए वीडियो में आपका स्वागत है. तर आज जायचे कॉलेजला. कॉलेजला जाण्यामुळं आता उशीर तर झाला आहे, साडे दहा वाजत आले. मित्र येतोय, कोळगावात आलो आहे. इंट्रो डायरेक्ट कोळगावातून स्टार्ट केला आहे, त्याच्यामुळं मित्र येतोय. आलो की मग जाऊ कॉलेजला, काम आहे थोडंसं. काम झालं की जायचं मग. नगरला कॉलेज आहे, जाऊ मग. मित्र येतोय, त्याची वाट बघू, जाऊ सांगच भेटू कॉलेजमध्ये. तर आता कॉलेजमध्ये कॉलेजमधलं काम झालं, आता निघायची घरी. इथं थांबलो आहे कारण की इथं एक व्ह्यू आहे, ते तुम्हाला दाखवायचे. इथं काय आहे, एक चासचा एरिया आहे, तर हरणं असतात. आत्ताच्याला तर काही नाही, तर पण इथं हरणं राहतात. आम्ही जेव्हा येतो तिथं असतात. आता माझं काही कॉलेजमध्ये काही फोन आला नाही, त्याच्यामुळं काय तिथला काही रेकॉर्डिंग नाही काढली, म्हणून आता ही करायची, घरी निघायची, त्यासाठी थांबलो आहे. घरी जायचं मस्तपैकी. आता उद्याच्याला यायचं आहे कॉलेजमध्ये परत, बघू मग. आता त्याला उरकितो, एक तर लई होत आहे, ऊन लागत आहे, त्यासाठी शाल गुंडाळायची. एक दोन मिनटात गुंडाळून दाखवतो, एक दोनच मिनिट, एक दोन तीन. कसा आहे लुक सांगा. या वाऱ्यामुळे लय जातं, त्याच्यामुळे केलं आहे. एक तर गॉगल टाकायचा आणि जायचं. चासचा व्ह्यू. आता काय उन्हाळा लागलाय, सगळं वाळ वाळच राहणार इकडं. जंगल, इकडे जंगल आहे. झालं तर मग निघतो आता, भेटू पुढं. रस्त्यात काय व्ह्यू भेटला तर काढीन, नाही तर डायरेक्ट घर. Bye bye. तर आता कसा फायनली लुक आहे निघण्यासाठी, कमेंट करून सांगा नक्की. चला आता जाऊ तर. कसा आहे नजारा?
हर हर महादेव. तर झालं तर मग आलो घरी. झालं, जा नगरवरून आलोय. बघू आता द्राक्षामध्ये पाणी लावायची. प्लॉट कसा आहे कमेंटमध्ये सांगा. कसा आलाय माल कमेंटमध्ये सांगा. कॉलेजचं काम झालं, घरी आलोय, उरकून बिरकून घेतलंय. आपला गेटअप बघू मग तो माल आमचा. मागचा व्हिडिओ कसा होता मला नाही वाटत तितका खास असेल म्हणून, कारण की एडिटिंग काय जमली नाही मला म्हणावं अशी. जसं असेल तसं तुमच्या पुढे कसं आहे काय बघा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, तेवढं करून टाका. तर आता आहे ना पाणी लावायला टाईम लागेल, मी जेवून घेतो, जेवल्यावर भेटू मग. Bye bye. झालं तर मग जेवण झालं, फायनली पाणी लावलं. लाईटचा काय प्रॉब्लेम होता, पाणी लावलं आहे. तर बाग बघा, बाग तुमच्याकडे काय लेवल आहे कमेंटमध्ये सांगा. आता लिंब काढायचेत आणि फोनला पण चार्जिंग कमी आहे, त्याच्यामुळं डायरेक्ट लिंब काढल्यावर भेटू, तर फोनला पण चार्जिंग होईल, सगळं होईल. तर आजच्यासाठी मी आत्ताच्यासाठी एवढंच. लिंब झाल्यावर भेटू. ओके. आणि हे करा, हे करा तर पुढं व्हिडिओ अपलोड करीन, नाहीतर मग नाही. ओके, हे करा, फॉलो करा.
तर आत्ता आहे रानात आहे मी. आज चा ब्लॉग तर काही उशिराच झाला, दिवसाचं काही काम नव्हतं लय म्हणून नाही काढला. शेवट करायसाठी आलो आहे. आता मी आहे दाऱ्यावर सध्या. तर आजचा लिंबाचा रेट होता सत्तर रुपये. तर एवढं सांगावं म्हणलं. जाता जाता तेवढं फॉलो करून जावा आणि लाईक पण करा. आजच्यासाठी एवढंच. Bye bye.